तुम्ही कधी विचार केला का पुढच्या काही वर्षात तुमचं काम, तुमचा बिझनेस आणि तुमचं आयुष्य बदलणार आहे? सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेला पॉडकास्ट म्हणजे इलॉन मस्क आणि निखिल कामत यांचा. बघा, हा पॉडकास्ट पूर्ण 1.5 तासाचा आहे, तर मी त्याला सोप्या भाषेत, मराठी भाषेत आणि शॉर्टमध्ये केले. बघा, इलॉन मस्क म्हणताना म्हणतो की AI ही साधी गोष्ट होती, पण AI किती वेगाने आपल्याला मागे टाकणार आहे हे समजणं खूप महत्वाचं आहे. मस्क म्हणतो की भारताचा टॅलेंट जगाला चालवतो, म्हणजे तुमच्या क्षमता आहे की तुम्ही ज्या कामात आहात किंवा त्या कामात तुम्ही काम करताय त्याला तुम्ही ते लेवल अप करू शकता. मस्क भविष्य संदर्भात बोलताना सांगतो की इलेक्ट्रिक गाड्या, रोबोट्स, AI आणि ऊर्जा या चार गोष्टी पुढच्या दशकाचं सर्व काही बदलणार आहेत. अनेक कामं रोबोट्सकडे जाणार आहेत, अनेक बिझनेस मॉडेल्स बदलणार आहेत. येणारे वर्ष शिकणाऱ्यांसाठी असतील, टाइमपास करणाऱ्यांसाठी नाही. त्याचा एक विचार खूप तगडा आहे, तो म्हणतो की भीतीने लोक थांबतात, पण इनोव्हेशनने जग बदलतं. आणि इन्व्हेस्टिंग बद्दल तो सांगताना म्हणतो की ट्रेंड पाहून गुंतवणूक करणे म्हणजे आपल्या स्वतःच्या पैशाला स्वतः जाळणे. एखादी कंपनी खरी समस्या सोडवते आणि तिचं उत्पादन खरी व्हॅल्यू का देत असेल समोरच्याला, तर त्यात लॉंग टर्मसाठी पैसा बनतो आणि त्यात इन्व्हेस्टिंग केलं पाहिजे. बघा, या पूर्ण पॉडकास्टचा संदेश एकच आहे की भविष्य तुमच्या हातात आहे, पण तुम्ही शिकत नाही, अपग्रेड होत नाही आणि वेळेआधी जर बदलत नसाल ना, तर भविष्य तुम्हाला सोडून पुढे निघून जाईल. म्हणून शिकायला सुरू करा, कमवायला सुरू करा आणि पुढच्या दशकात स्वतःला अपग्रेड केलेल्या लोकांच्या यादीमध्ये तुमचं नाव लावा. बघा मित्रांनो, हा पॉडकास्ट जो 1.5 घंट्याचा आहे ना, तर आपण इंग्लिश पॉडकास्ट असल्यानं बघत नाही किंवा पूर्ण पॉडकास्ट बघण्याचा लोकांचा पेशन्सच नाही सध्या. तर मी ह्याला मेन मेन पॉईंट काढून हा व्हिडिओ बनवलाय. आता तुम्हाला जर आणखी डिटेल्स पाहिजे तर तो जाऊन तुम्ही पॉडकास्ट बघू शकता. आता सांगायचं तात्पर्य एकच की इलॉन मस्कला का ऐकलं पाहिजे बाबा, हा कोण आहे? कारण वर्ल्डचा रिचेस्ट मॅन आहे आणि AI मध्ये खूप नेक्स्ट लेवलचं हे काम करतात लोक, कारण हे पुढचे 40, 50, 100 वर्षाचा विचार करतात, पुढच्या एका पिढीचा विचार करतात आणि तेव्हा काम करतात. आता इलॉन मस्क जसं असेल की मंगळावरती दुनिया म्हणजे तिथं लोकांसाठी राहण्यासाठी करायचंय, खूप नेक्स्ट लेवलचा विचार आहे त्यांचे. तर सांगताना ह्याच्या आधी पण सांगितलं होतं की ॲग्रिकल्चरसाठी पण त्यांनी AIचं सांगितलं होतं की जेव्हा अजुरेसारखं सॉफ्टवेअर असेल जे बारामतीमध्ये काम केलंय, ऊसाची शेतीसाठी चांगलं फायदेशीर ठरलं. मग येणारा काळ हा AIचा खूप आहे आणि सगळ्यांना सध्या बघताय तुम्ही. आता हा जो व्हिडिओ आहे मी हे AIच्याच हेल्पनं खूप चांगला बनवला, इझी, कारण ह्याच्यावरती जर आधी 4 वर्ष आधी जर काम करायचं असलं असतं ना, खूप थोडं अवघड झालं असतं, त्याला टाइम गेला असता. म्हणून AI शिका, शेतकऱ्याच्या मुलाने AI शिका आणि अपग्रेड राहा आणि स्वतःला, कारण अपग्रेड केलं तरच तुमचं future बिल्ड होईल आणि चांगलं future तुम्ही घरच्यांना द्या. आता बघा, मी त्यातनं डेली आहे, कारण डेली त्यातनं मला नवीन अपडेट असतील, कारण मला ह्या गोष्टीत आवडतात. ऑलरेडी मला टेक्नॉलॉजी ही गोष्ट आवडतेच, तर त्यातनं AI गोष्ट जर असेल तर डेली अपडेट आपलं जर माझ्याकडे येत असतील ना, तर मला समजत असेल तर माझं काम आहे की ते मराठीत सोप्या भाषेत आपल्या चॅनलवरती टाकायचं आणि मी ते टाकतोय. म्हणून तुमच्याकडनं एकच अपेक्षा की ह्या व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, जर काही वाईट असलं असेल त्या बी कमेंट करा, मी त्यात इम्प्रूव्ह करून आणखी चांगला व्हिडिओ बनवेल. तर.